बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये भूकंप येणार आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळणे अशक्य आहे. मित्रांनो, पंकजा मुंडे यांना मंत्रिपद न भेटणे म्हणजे एक आश्चर्यचकित होण्याची गोष्ट आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार पंकजा मुंडे यांना मंत्रिपद भेटण्याचे फार कमी संकेत आहेत. तर ते कसे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये एकूण चार मोठे आमदार हे आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यांचं वर्चस्व हे महाराष्ट्रभर गाजलेलं आहे आणि ह्यांची चर्चा महाराष्ट्रभर होत असते आणि हे चांगले मोठे चेहरे आहेत. आता त्यापैकी एक धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, सुरेश धस आणि प्रकाश सोळंके हे चार जण मंत्रिपदाच्या रेसमध्ये आहेत. पण आता बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदापासून ते राज्यमंत्री पदापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये चार उमेदवार आहेत. आता त्यापैकी धनंजय मुंडे यांचं बीड जिल्ह्यातलं पालकमंत्रीपद हे फिक्स सूत्रांच्या माहितीनुसार आहे आणि पुन्हा पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच राहण्याचे संकेत आहेत. आणि ते पहिले अजित पवार गटाचे उमेदवार असल्यामुळे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले जवळचे संबंध आहेत आणि त्यांचं पालकमंत्री पद हे म माहितीनुसार त्यांच्याकडे राहण्याची शक्यता आहे. तर आता सुरेश धस, पंकजा मुंडे आणि डॉक्टर प्रकाश सोळंके यांच्यामध्ये संघर्ष बघा. आता डॉक्टर प्रकाश सोळंके यांना मंत्रिपद न भेटण्याचं एक कारण असू शकतं, ते म्हणजे प्रकाश सोळंके यांना राज्यमंत्री न भेटणं म्हणजे एक पर्याय, कारण त्यांचं एक विकनेसपणा त्यांच्यामध्ये आहे. कारण त्यांना राज्यमंत्रीपद जर भेटलं तर त्यांना महाराष्ट्रभर दौरा आणि फिरता येणार नाही आणि त्यांना कुठेही जायचं म्हटलं तर त्यांना माणसे सोबत असतात, त्यांना धरून चालावं लागतं. म्हणून राज्यमंत्रीपद भेटणं जरा त्यांना शक्य तितकं कमी आहे, कारण ते विकनेसमध्ये जातात. त्याच्यामुळे भाजप त्यांचा विचार करू शकतं आणि त्यांना मंत्रिपद हे भेटू शकत नाही असं सूत्रांच्या माहितीनुसार येत आहे. तर राहिले सुरेश धस. आता सुरेश धस यांना राज्यमंत्रीपद मिळण्याचे शंभर टक्के संकेत आहेत असं काही राजकीय तज्ज्ञ बी सांगत आहेत आणि सूत्रांच्या माहितीनुसार हे आम्ही तुम्हाला सांगत आहोत. तर हे कसं त्यांना राज्यमंत्रीपद मिळू शकतं, तर हे बघा, सुरेश धस एक मराठा चेहरा आहेत आणि उद्या बीडमध्ये काही संघर्ष झाला तर देवेंद्र फडणवीस हे मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहतील आणि राज्यमंत्रीपद देतील. सुरेश धस हे एक मराठा चेहरा असल्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांना एकदम जवळ करू शकतात. उद्या बीड जिल्ह्यामध्ये जातीविषयी काही संघर्ष उभा राहिला तर एक मंत्री आपल्या जवळ पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना मंत्रिपद भेटू शकतं. जरी सुरेश धस हे काही काळ पहिले जर ह्याच्या विधानसभेमध्ये नसले तरी देखील त्यांचे संबंध पहिल्यापासून चांगले आहेत. आता त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांचा विचार करू शकतात आणि देवेंद्र फडणवीस त्यांना राज्यमंत्रीपद देऊ शकतात आणि कॅबिनेटमध्ये पण त्यांची वर्णी लागू शकते असं सूत्रांच्या माहितीनुसार आम्ही तुम्हाला पुन्हा सांगत आहोत. तर पंकजा मुंडे यांचा विषय राहिला तो म्हणजे मंत्रिपद न भेटण्याचा.
तो म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकाच मतदारसंघामधून येतात, तो म्हणजे परळी मतदारसंघ. आता या परळी मतदारसंघामधून एकाच उमेदवाराला दोन मंत्रिपद देणं हे अशक्य आहे आणि त्यांच्या तीन पक्षामध्ये हे चाललेले कुडबुडे आहे. एक तर उमेदवार खूप झाल्यामुळे जास्त लोकांना मंत्रिपद दिले जाणार नाहीत आणि एकाच घरामध्ये जर दोन मंत्रिपद दिले तर पक्ष विरोध करतील आणि एकाच मतदारसंघामध्ये दोन मंत्रिपद देणं हे भाजपाला अशक्य आहे. त्याच्यामुळे आणि पंकजा मुंडे यांनी भाजपासोबत हे केलेलं वर्तन आणि भाजपासोबत की केलेली कुरघोडी ही देखील पंकजा मुंडे यांना महागात पडण्याची शक्यता आहे. तर ती कशी, पंकजा मुंडे यांनी वारंवार भाजपाला दम दिला, आडून बघितलं, जसे की सुरेश धस यांनी वारंवार पंकजा मुंडेंवरती आरोप केले होते आणि या आरोपांमुळे देखील मराठा समाजामध्ये खुशीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि सुरेश धस यांनी आपली छबी ही पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये दाखवून दिली होती. त्याच्यामुळे सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध जुळू शकतात. जरीही पंकजा मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा वारंवार दिल्या जरी असल्या तरीही देवेंद्र फडणवीस त्यांचे अंतर्गत संबंध हे मिटलेले नाहीत आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा पंकजा मुंडे यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवू शकतात आणि बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांनाच मंत्रिपद भेटू शकतं. तर हे होतं मित्रांनो कारण. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.